नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्याला आज तीन मोठे अपडेट बघायचे आहेत. तिन्ही अपडेट एकाहून एक आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला छोटी छोटी झलक सांगतो. आता बघा कोणकोणते आपल्या तीन मोठे अपडेट असतील आणि तीन मोठे अपडेट आपल्याला जे आहे बघणार आहोत ते कोणता ऑगस्टचा हप्ता तारीख, ऑगस्टचा हप्ता अजूनही आला नाही तर त्याची तारीख काय आहे, कधीपर्यंत येऊ शकतो आणि मात्र आता तीन चार दिवसात जे आहे ऑगस्टचा हप्ता येणार का, तशी काही लिंक आणि काही तसं काही कनेक्टिव्हिटी झाली का. बघा, नवीन पात्र लाभार्थीचा आकडा, जी नवीन पात्र लाभार्थी आहेत याचा एक धक्कादायक आकडा समोर आलेला आहे आज, तोही मी तुम्हाला सांगणार आहे. या लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करून घेणार आहे सरकार, तर ते लाभार्थी कोणते आहेत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तीन मोठे अपडेट आहेत तीन विषयावर, त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन असाल <clears throat> व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे सर्वप्रथम अपडेट जे आहे देत असतो आपण, त्यामुळे पहिला जर कोणता विष विषय असेल आपल्याला सुरू करायचा तर चला पहिले व्हिडिओ सुरू करू आणि मग नंतर आपण बघू. बघा, ऑगस्टचा हप्ता तारीख, बघा ही ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, ऑगस्टचा हप्ता तारीख बघा, शेवटचे जे तीन दिवस बाकी आहेत, आज तारीख एकोणतीस आहे तर दोन दिवस बाकी आहेत, तीस एकतीस. बघा, माझ्या माहितीप्रमाणे लक्ष्मीचा सण हा सगळ्यात मोठा सण असतो, त्याच्या अगोदर गणपतीचा सण असतो. गणपतीचा सणाला काही तारीख डिक्लेअर झाली नाही, पण मला तरी वाटते की लक्ष्म्याला म्हणजेच रविवारी लक्ष्म्या बसत आहेत आणि रविवारी बसत आहेत म्हणजे आता आपल्याकडे किती दिवस आहेत, तर शुक्रवार आणि शनिवार. तर मला वाटते की आजच्या आणि उद्याच्या डेटमध्ये सरकार काहीतरी निर्णय घेऊन लक्ष्मीला लक्ष्मीचं दर्शन करणार म्हणजे करणार असं मला वाटतंय. कारण सरकारला जे आहे माहीत आहे, चांगलंच माहीत आहे, गणेश चतुर्थीच्या दिवशी सॉरी गणपती बसल्याच्या दिवशी आणि लक्ष्म्याला स आपल्या बहिणीच्या घरामध्ये सगळे जे आहे प पदार्थ होतात, सगळे जे आहे किराणा वाढतो, बहिणीला खर्च लागतो आणि मग त्या दिवशी पैसे दिल्याचा ते फायदाही वेगळाच येतो. त्याच्यामुळे लक्ष्म्या बसायच्या आधी जे आहे लाडक्या बहिणीला पैसे भेटतील असा विश्वास आहे. म्हणजेच काय, आज संध्याकाळी अध्यादेश निघू शकतो किंवा उद्या सकाळपर्यंत निघू शकतो असा एक आपला अनुमान आहे. बाकी एक गोष्ट नक्कीच आहे की आत्तापर्यंत जे आहे नवीन जी आर आलेला नाही आहे लाडक्या बहिणी संदर्भात, ना पैसे मंजूर झालेले आहेत, काहीच नाही आहे अजून, हालचाली काहीच नाही येतात. मग आता गणपती आणि लक्ष्म्याला पैसे देणार का नाही हा प्रश्न तेवढाच मोठा आहे. एक गोष्ट नक्कीच आहे की लक्ष्म्यासारख्या सणाला जे आहे पैसा लागतो आणि लाडक्या बहिणींसाठी तो पैसा खुला करून दिला पाहिजे चार दिवस उशिरा देण्यापेक्षा. त्याच्यामुळे कदाचित सरकार यावर काम करत असेल तर सांगता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारला जे आहे लक्ष्म्या आणि असे सण जे आहे तर लाडक्या बहिणीशी कनेक्ट करायची सवय पहिल्यापासूनच आहे. आपल्याला माहीत आहे की दिवाळीच्या तोंडावर, रक्षाबंधनच्या तोंडावर यासोबतच आणखीन कोणते जे सण मुहूर्त असतील त्या तोंडावर सरकार आपल्याला पैसे देते. आणि या संदर्भात जे आहे आता एक अपेक्षा आहे की रविवारी लक्ष्म्या बसणार आहेत, कदाचित उद्या डी बी टी सुरू करू शकतात आणि रविवारच्या दुपारपर्यंत डी बी टी ठेवू शकतात. मात्र याची जर डी बी टी चालू करायची असेल तर आजच बातमी रात्रीपर्यंत यायला पाहिजे की निधी मंजूर झाला, किती झाला आणि काय काय झालं. यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, एक सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे नवीन पात्र लाभार्थ्यांचा आकडा. आज साम टीव्हीवर मी बघत होतो तर साम टीव्हीवर नवीन पात्र लाभार्थ्यांचा आकडा किती दिला तर तो आकडा होता एक कोटी एकोणसाठ लाख, एक कोटी एकोणसाठ लाख. आता बघा, सुरुवातीला सरकारने सांगितलं होतं की दोन काय अडीच कोटी जवळपास जे लाभार्थी आहेत, अडीच कोटी लाभार्थी जे आहेत लाडक्या बहिणीचे आहेत. आता इथपर्यंत गोष्ट ठीक होती, सगळ्यांना मान्य होतं, सगळ्या गोष्टी होत्या. दोन पॉईंट पाच कोटी ठीक आहे. त्यानंतर मग प्रोसेसिंग चालू झाली, छाननीची प्रक्रिया चालू झाली. मग कधी आपल्याला आकडा येऊ लागला चौवेचाळीस लाख, कधी पन्नास लाख, मग कधी तीस लाख, मग आला शेवटचा आकडा सव्वीस पॉईंट चौतीस लाख. जर समजा अडीच कोटीमधून सव्वीस पॉईंट चौतीस लाख काढायचे तर लाडक्या बहिणीचा आकडा किती उरतो सांगा मला, पटपट कमेंट करून सांगा किती आकडा उरतो. लाडक्या बहिणीचा आकडा उरतो दोन पॉईंट सव्वीस कोटीच्या जवळपास जो आहे आकडा उरतो. म्हणजेच कसं, तर समजा लाडक्या बहिणी जर समजा सव्वीस कोटी जर काढत असत्याल तर खूप झालं चोवीस कोटी, म्हणजेच दोन पॉईंट चोवीस कोटी. मग हा आकडा आला कसा, हा आकडा आला कसा की एक पॉईंट एकोणसाठ कोटी. आणि हा आकडा आपण मनानं नाही सांगत आहे, तर हा आकडा साम टीव्हीनं सांगितला आहे. तुम्ही बातमी बघू शकता साम टीव्हीची, एक पॉईंट एकोणसाठ कोटी म्हणजेच काय एक कोटी एकोणसाठ लाख. जर समजा दोनशे पन्नास मधून जर त्यांच्याकडे खूपच वाटलं तर पंचवीस जरी काढून टाकले त्यांनी सव्वीसच्या सव्वीस तरी दोनशे चोवीस तर उरतात. म्हणजेच काय तर दो दोन कोटी चोवीस लाख तर उरतात. मग एक कोटी एकोणसाठ लाख आणि दोन कोटी चोवीस लाख याच्यामध्ये साठ जवळपास साठ लाखाचा फरक आहे. मग हे फॉर्म काय रद्द केले का काय, तर मात्र हा संभ्रम निर्माण करणारा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित होतो. कारण हा आपण साम टीव्हीवर शंभर टक्के ट्रस्ट करू शकतो का, तर बिलकुल नाही. साम टीव्ही काय सरकारची ऑथोराइज एजन्सी नाही किंवा काही नाही, किंवा मनानं भकलला असेल तर ती गोष्ट वेगळी. मात्र बातमी जी आली त्याच्यामुळं आपल्याला धक्का बसल्यामुळेच मी तुम्हाला ही अपडेट दिली की एक कोटी एकोणसाठ म्हणजे जवळपास लाडक्या बहिणी म्हणजे चाळीस तीस टक्के लाडक्या बहिणी वगळल्यासारखं झालं. कारण अडीच कोटीवरून तुम्ही दीड कोटीच्या जवळपास आलात म्हणजेच काहीतरी एक कोटीभर लाडक्या बहीण थोडीच कमी होणार. मग एवढ्या वगळल्यासारखं झाल्याचं जे आहे साम टीव्हीच्या आकड्यातून आलेलं आहे. मात्र मी याची पुष्टी करत नाही. साम टीव्हीनं जरी एक कोटी एकोणसाठ लाख आकडा दिला तरी मला नाही वाटत एक कोटी एकोणसाठ असेल, कारण टोटल लाडक्या बहिणी अडीच कोटी होत्या. अडीच कोटीपैकी सव्वीस लाख चौतीस हजार हे पक्का आकडा आहे. सव्वीस लाख चौतीस हजारवर कारवाई चालू आहे. कारवाई म्हणजे कशी, तर त्यांचे फॉर्म तपासणी वगैरे चालू आहे, जे यातून सुद्धा पात्र निघणार, याच्यातून सुद्धा पात्र निघणार. बघा, असं नाही की सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र, पात्र निघणार. त्याच्यामुळे काळजी करायची त्यांनाही गरज नाहीये. फक्त अंगणवाडी साहेब ताई सेविकांकडे जाऊन जे आहे आपल्या अडचणी दूर करायच्या आहेत. आता ही झाली दुसरी अपडेट. आणि तिसरी अपडेट जी आहे बघा, काय तिसरी अपडेट सांगते आपल्याला. बघा, या लाभार्थ्यांकडून पैसे वसूल. आता चक्क सरकारने या लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र कोणते लाभार्थी, कोणत्या कोणाकडून पैसे वसूल करायचे तर तर बघा, हे लाभार्थी दुसरे तिसरे कोणी नसून हे सरकारी कर्मचारी आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांनी खोटं नाटक काहीतरी कारण सांगून पैसे लूट केलेले आहेत, त्यांच्यासाठी आता सरकार मायमाऊली स्ट्रॉंग झालं आहे. ते म्हणले की तुम्हाला सगळं माहीत असून तुम्ही असं केलं म्हणजेच काय, तर आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की कोणत्याही अशा लाडक्या बहिणीला बक्षणार नाही तर ज्यांनी खोटे कागदपत्र आणून किंवा खोट्या गोष्टी करून जे आहे पैसे घेतले. असे हजारो जे आहेत महिला कर्मचारी, सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी जे आहे पैसे घेतलेले आहेत. यासोबतच आदितीताईंना स्पष्ट हेही संकेत दिला की बऱ्याच पुरुष मंडळीचे खाते याच्यामुळे जे आहेत ॲड झालेले आहेत, कारण त्यांच्या महिलांचे खाते बँकेत नव्हते, त्या कारणानं त्यांना जे आहे पुरुषांना महिलांचे खाते न देता आल्यामुळे स्वतःचे खाते जे देता नाही आल्यामुळे पुरुषांचे खाते द्यावं लागले आणि यामुळे जे आहे बऱ्याच लाडक्या बहिणी ज्या आहेत त्याच्यातून वाचतील. मात्र काही लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांनी जे आहे मुद्दाहून हा सगळा प्रकार केलेला आहे. तुम्हाला अटी शर्ती सगळ्या माहीत असून सुद्धा मुद्दाहून पैसे भरलेले आहेत. आलं तर आलं, गेलं तर गेलं. तर अशा हजारो लाडक्या बहिणी आहेत, त्यां त्यांच्याकडून जे आहे पैसे वसूल करून त्यांना काही ना काहीतरी कारवाई होणार. तर तेच स्पष्ट निर्देश आदितीताईंना दिलेले आहेत. बघा, तर ही होती तिसरी अपडेट. पहिली अपडेट सगळ्यात महत्त्वाची, ऑगस्टचा हप्ता दोन दिवस बाकी, आणखीन जी आर आला नाही. यासोबतच मात्र द्यायचा असेल तर मग लक्ष्मीची स्थापना रविवारी होती, मग शनिवार रविवार डीबीटी झाले तर मग हा फायदा आहे. दुसरं, नवीन पात्र लाभार्थ्यांचा आकडा जे आहे एक पॉईंट एकोणसाठ लाख सांगितला, जो की आपल्याला मान्य नाही. मात्र साम टीव्हीने ही बातमी दिली आणि ही जर बातमी सत्य असेल तर मात्र सगळ्यात धक्का होऊ शकतो, कारण जवळपास नव्वद लाख जे आहे लाडक्या बहीण अपात्र होऊ शकतात. म्हणजे तिसरी जे आहे या लाभार्थ्यांकडून पैसे वसूल होणार. ते लाभार्थी म्हणजे कोणते, तर सरकारी कर्मचारी, ज्या काही महिला सरकारी कर्मचारी आहेत ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे वसूल हे केलेले आहेत, घेतलेले आहेत, त्यांच्याकडून मात्र पैसे वसूल करून भरपाई होणार. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तर लाडक्या बहिणींनो, ह्या होत्या आपल्या छोट्याशा तीन अपडेट. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. लाडक्या बहिणीच्या कोणत्याही प्रश्नासंदर्भात जे आहे आपल्याकडे व्हिडिओ नवीन नवीन येत असतात, अपडेट घेऊन येत असतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.